हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते घडवले, ज्यांच्याकडे नेतृत्व होतं, वक्तृत्व होतं, कर्तृत्व होतं, निर्णय क्षमता होती, हिंमत होती, संघर्ष होता, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, या महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेल्या मुंडे साहेबांचा वारसा अत्यंत समर्थपणे चालवणाऱ्या आमच्या भगिनी सौ पंकजाताई मुंडे, लातूरचे पालकमंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे, मंचावर उपस्थित आमदार आणि माजी मंत्री श्री धनंजयजी मुंडे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार विक्रम काळेजी, आमदार अभिमन्यूजी पवार, आमदार संजयजी बनसोडे आणि ज्यांनी मेहनत करून आजचा हा कार्यक्रम इतका भव्य केला ते लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रमेश अप्पा कराड, संजयजी केणेकर, देवेंद्रजी कोठे, बसवराजजी पाटील, अजितजी कव्हेकर, पाशाजी पटेल, गोविंदजी केंद्रे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, आमच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर, संजयजी कोडगे, अरविंद पाटील निलंगेकर, ज्यांच्या काळामध्ये हा पुतळा या ठिकाणी स्थापित झाला ते राहुल केंद्रेजी, बळवंत शिवसेनेचे बळवंत जाधवजी, मकरंद सावेजी, देविदास काळेजी, प्रेरणा होनराव, अमोल निडवदे, आपल्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर, शहाजी उमाप, राहुल कुमार मीणा, अमोल तांबे, श्रीमती मानसी मीणा, मंचावरील सर्व मान्यवर पदाधिकारी, अधिकारी.